अ, देशामध्ये आरक्षण वर्गीकरण लागू अ, बाबासाहेबांच्या महत् प्रयत् प्रय प्रयत्नातून वंचित जाती आणि उपेक्षित जातींना मुख्य प्रवाहात येण्यासाठी आरक्षणाची तरतूद केलेली आहे. परंतु ह्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये एकत्रित आरक्षण पद्धतीमुळे काही एक दोन जातींनाच त्याचा लाभ मिळतोय आणि बाकीच्या ज्या एस सीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती आहेत, तर छप्पन सत्ता सत्तावन्न जातींना त्याचा लाभ होत नाही. आणि म्हणून इतर जातींनाही, मातंग किंवा इतर ज्या काही वंचित जाती आहे, या जातींना आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून मागील वीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे, परंतु सरकार त्याची दखल घेत नाही. मागे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा निकाल दिलेला आहे की एस सी आणि एस टीमध्ये ज्या काही वंचित जाती आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून त्याच्यामध्ये उपवर्गीकरण करून लाभ देण्यात यावा. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अनुषंगाने इतर राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी झालेली आहे, अ, जसं आंध्र असेल, तेलंगणा असेल, पंजाब, हरियाणा. परंतु पुरोगामी समजना समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात त्याची अंमलबजावणी होत नाही आणि म्हणून आता मातंग समाज आक्रोश करत आहे, वारंवार निवे अ, मोर्चे आंदोलन करत आहे. आणि आता नुकतंच पावसाळी अधिवेशनावर इथे मातंग समाज, सकल मातंग समाजाच्या वतीने साखळी उपोषण सुरू आहे चौदा तारखेपासून या महिन्याच्या. आणि त्याच्या समर्थनार्थ आम्ही इथे अ, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि सोबतच आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ लागू करा यासाठीचंही आम्ही आज मातंग समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे.